गडद काळ्या काच लावलेल्या वाहनांवर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात येते आहे. गाड्या थांबवून गडद काच काढण्याचे काम सुरू आहे. या कारवाईत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप घोरपडे, पवन सुलाने, प्रदीप घोडके, दिनकर कायंदे, चंद्रकांत जाधव यांचा समावेश आहे. शहराच्या विविध चौकात 5 पथके कार्यरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिली आहे.
आज रोजी जालना शहर व संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय नोपानी सर व जालना शहरचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ज्या वाहनावर काळी फिल्म लावलेली आहे अशा वाहनाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी विशेष मोहिमेचे आयोजन केले असून आज रोजी त्यानुसार आपण असे जे वाहनं आहेत त्यांना थांबवून त्यांची फिल्म काढून घेतो व त्यांच्यावर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करणे चालू आहे.
सर, अशा किती गाड्यांना कारवाई करूया?
आता आपले 4-5 पथक शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही कारवाई करतात आणि याचा निश्चित आकडा संध्याकाळी आपल्याला देता येईल.